संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून ट्रक एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेली आहे आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले शास्त्र देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना काही ठराविक अस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष करण्यात आलेलं आहे तीन डीसीपी लेवलचे लोक या ठिकाणी जखमी झाले आहेत आणि जसं मी सांगितलं की आपल्या एका डीसीपीवर तर थेट पुराणी निवास हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये काही ना काही एक प्रकारे काही लोकांचा सुनियोजित पॅटर्न हा देखील त्या ठिकाणी दिसतो आहे अशा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था हाती घेण्याची कोणालाही परवानगी या ठिकाणी देण्यात येणार नाही आणि मी एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला असेल त्यांना काय झालं तरी सोडलं जाणार नाही